Day एकशे तेवीस ऑफ तीनशे पासष्ट. तीन मे एक हजार नऊशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज उत्सवाचे अध्यक्षपद भूषवले. त्यांनी एक मार्मिक प्रश्न विचारला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर उभारलेले राज्य का टिकू शकले नाही? याचे उत्तर देताना त्यांनी स्पष्ट केले की राज्यकर्ते बदलले तरीही जनतेचा आत्मसन्मान आणि आचारधारा तशीच राहिली. इतिहासातील या धड्यावरून आपल्याला दिसते की व्यक्तिगत प्रामाणिकता आणि सामूहिक मूल्ये यांचे शाश्वत महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसाचा गौरव म्हणजे त्यांच्या शौर्य, न्याय आणि आत्मसन्मान या आदर्शांचे पालन करणे, हे आपल्याला सतत जाणीव करून देत आहे की खरी शक्ती तत्वनिष्ठ आचरण आणि अढळ स्वाभिमानात आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.